कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
उरण तालुक्यातील शेवा गावातील कोळी समाजाने 40 वर्षापासून जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट अर्थात JNPT मार्फत होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात चॅनल बंद आंदोलन पुकारले होते. गावकऱ्यांनी पाण्यात उतरून आपला रोष व्यक्त केलाय. समुद्रात उतरून लढा उभारण्यात आलेला आहे. या आंदोलनात महिलांचे मोठे योगदान ठरले असून त्यांनी आपल्या हक्कासाठी पुढाकार घेतलाय. या संघर्षात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे, ज्यामुळे आंदोलन ऐतिहासिक ठरले. JNPTने प्रकल्प विस्ताराच्या नावाखाली शेवा गाव विस्थापित केले आणि गावकऱ्यांना संक्रमण शिबिरांमध्ये हलवले. 4 दशके अत्यंत असुरक्षित आणि अमानवी परिस्थितीत कोळी समाज जगत आहे. हा अन्याय थांबवण्यासाठी आणि हक्क पुनर्स्थापित करण्यासाठी गावकरी संविधानिक मार्गाने लढा देत आहेत. दिवसाच्या उत्तरार्धात भारत सरकारच्या जलवाहतूक, पोर्ट आणि शिपिंग विभागाचे कॅबिनेट मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी हॉटेल वेस्टिन पवई येथे आंदोलनकर्त्यांच्या शिष्टमंडळाची भेट घेतली. या बैठकीस रायगडचे अतिरिक्त जिल्हाधिकारी सुनील थोरवे, उपजिल्हाधिकारी भरत वाघमारे, उपविभागीय अधिकारी पनवेल पवन चांडक तसेच JNPTचे अध्यक्ष उन्मेष वाघ हे उपस्थित होते. यावेळी केंद्रीय मंत्री आणि अधिकारी हे आंदोलनकर्त्यांच्या 40 वर्षाच्या संघर्ष कथा ऐकून स्तब्ध झाले आहेत. त्यांनी आंदोलकांप्रती सहानुभूती व्यक्त केली. त्यानंतर केंद्रीय मंत्र्यांनी आणि अधिकाऱ्यांनी पुनर्वसन प्रक्रिया 3 महिन्यात पूर्ण करण्याचे शब्द दिले. या आश्वासनानंतर आंदोलनकर्त्यांनी आपले आंदोलन स्थगित केले आहे.
JNPTने दुसऱ्या टप्प्यासाठी जागा लागेल म्हणून आमचं गावठाण घेतलं आणि गेली 40 वर्ष झाली आम्हाला काय न्याय मिळालेला नाही. त्याच्यामुळे JNPT प्रशासन व जिल्हाधिकारी प्रशासन यामध्ये असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई हवी. जे आम्ही भोगले ते त्यांच्याही परिवाराने भोगावे असे आम्हाला वाटते.
JNPTने शेवा कोळीवाडा गावठाण JNPT बंदराच्या दुसऱ्या टप्प्यासाठी संपादित केले आणि त्या गावाचे शासनाच्या मापदंडानुसार पुनर्वसन करण्यासाठी जो काय पुनर्वसनासाठी लागणारा फंड आहे आणि विस्थापितांना बंदर प्रकल्पात नोकरी देण्याची हमी दिली आणि ते हमीचे अनुपालनाची जबाबदारी माननीय जिल्हाधिकारी रायगड यांची होती. आणि आता हे लोक पुनर्वसन करतात 40 वर्षानंतर, तर 85ला जो नकाशा बनवला होता तो 17 हेक्टरचा होता. त्याच्यामध्ये मुख्य रस्ते 9 मीटर 12 मीटरचे होते आणि 40 वर्षानंतरचा जो नकाशा तयार करतात त्या नकाशामध्ये रस्ते 6 मीटरचे आहेत, भूखंडासाठी जमीन 7.10 हेक्टर आहे आणि नागरी सुविधासाठी फक्त 3 हेक्टरची. आणि त्या नकाशाला सहाय्यक नगररचनाकार अलिबाग यांनी आणि सिडकोनी नामंजूर केलेला असताना सुद्धा त्यांनी तो फसवणूक केलेला नकाशा केंद्र शासनाला पाठवला आणि त्याला केंद्र शासनाने आज तागायत त्रुटी काढून ते पुनर्वसन रखडवीत चाललेले आहे. म्हणून या अधिकाऱ्यांवर गुन्हा व्हावा म्हणून 22 जानेवारी 25 आंदोलन सर्व ग्रामस्थांनी केलेलं आहे. धन्यवाद.
आज आमचे गावचे पुनर्वसन होऊन 40 वर्ष झालेले आहेत आणि 40 वर्ष आम्ही सतत JNPT सोबत लढा देत आहोत. आज 2021 पासून आपले पोलीस प्रशासन आम्हाला चांगले प्रकारे सहकार्य करत आहे. 2021 पासून आजपर्यंत पोलीस प्रशासनाच्या मुळे पुनर्वसनाचा विषय मार्गी लागण्यात येत आहे. तरी आमची एक पोलीस प्रशासनाला विनंती आहे की जे JNPTचे अधिकारी आहेत, चेअरमॅन साहेब उन्मेष वाघ आणि JNPTचे chief manager Manisha Jadhav madam, तसेच शासनाचे कलेक्टर साहेब आहेत आणि उरण तालुक्याचे तहसीलदार, हे सतत बनावट पेपर आमचे पुनर्वसनाचे बनवत आहेत आणि आमचे पुनर्वसन यांचे 40 वर्षे केलेली फसवणूक, ठकवणूक यांच्यावर कायदेशीर पोलीस प्रशासनाने कारवाई करावी, ही आमची हात जोडून पोलीस प्रशासनाला विनंती आहे.